नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शहापूर तालुक्यातील'खरम्याचा पाडा' शाळेच्या बातमीची ठाणे झेडपीकडून दखल, डेप्युटी सीईओंच्या पुढाकाराने सर्व शाळांचे लाईटबील भरले. शहापूर तालुक्यातील'खरम्याचा पाडा' या शाळेचे पंधराशे रुपये लाईटबील न भरल्याने गेल्या एक वर्षापासून शाळा अंधारात अशा मथळ्याखाली पत्रकार संजय कांबळे यांनी इलेक्ट्रॉनिक्स व प्रिंट मीडियावर प्रसिद्ध करताच याची दखल ठाणे जिल्हा परिषदेचे संवेदनशील उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे यांनी घेऊन याबाबत तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना ग्रामपंचायतीला दिल्याने या परिसरातील सर्व शाळांचे थकीत लाईटबिल कळमगाव ग्रामपंचायतीने नुकतेच भरले असल्याने आता गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्यात प्रकाश पडणार आहे. त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे असे म्हणून ठाणे जिल्हा परिषदेचे मनसेचे नेते अविनाश जाधव आणि पत्रकार संजय कांबळे यांचे या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील लाखे यांनी आभार मानले आहेत. मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडे जिल्ह्यातील अनेक शाळांच्या दुरावस्थेबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानिमित्ताने शहापूर तालुका अध्यक्ष शैलेश बिडवी यांच्यासह तालुक्यातील खरम्याचा पाडा या शाळेस त्यांनी भेट दिली असता ही शाळा केवळ पंधराशे रुपये लाईट बिल थकल्याने गेल्या वर्षभर अंधारात असल्याचं समोर आलं आहे. ही शाळा पाचवीपर्यंत असून एकोणचाळीस पटसंख्या आहे. शाळेस कोणीतरी टीव्ही दिला आहे, परंतु तो वर्षभर सुरूच झाला नाही. पंखे, कॉम्प्युटर धूळ खात पडली आहेत. याबाबत अधिक माहिती घेतली असता असे समजले की ग्रामपंचायत कळमगाव अंतर्गत जिल्हा परिषद शाळा खरम्याचा पाडा पंधराशे रुपये, पेंढरी दोन हजार पाचशे दहा, कानविंदे डोनेपाडा सोळाशे, चिंचपाडा तीन हजार दोनशे चाळीस, सखरोली तेरा हजार आठशे दहा रुपये अशा आठ ते नऊ शाळांचे बिल थकलं आहे. याबाबत पत्रकार संजय कांबळे यांनी S News Maharashtra, दैनिक ठाणे जीवनदीप वार्ता, लोकदिशा व आपले नवनगर इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स व प्रिंट मीडियातून प्रसिद्ध करताच ठाणे जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीईओ ग्रामपंचायत यांनी सीईओ रणजित यादव, अतिरिक्त सीईओ अजिंक्य पवार, प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे मॅडम, साप्रचे अविनाश फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर बीडीओ व कळमगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायत अधिकारी सविता दाभाडे यांना निर्देश देऊन या बिलाबाबत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार या परिसरातील सर्व झेडपी शाळांची लाईट बिल भरले असल्याचे श्रीमती दाभाडे यांनी सांगितलं. त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे असे म्हणायला हरकत नाही. यामुळे या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील लाखे यांनी पत्रकार संजय कांबळे, ठाणे जिल्हा परिषद आणि मनसेचे अविनाश जाधव यांचे आभार मानले आहेत. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.